नमस्कार, इंद्रधनुष्याच्या भागात आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्या भेटीला नव्या दुर्गा येत आहेत. त्या आहेत मूळच्या जळगावच्या. मूळच्या म्हणजे ते तसं माहेर कोल्हापूर, पण आता लग्नानंतर त्या जळगावला स्थिरस्थावर झाल्या. MCom पर्यंत त्यांचं शिक्षण झालं. शिकत असताना अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या त्या कार्यकर्त्या होत्या आणि त्या कार्यकर्त्या अशा होत्या की आपल्याला परिषदेच्या कामात लागणारा खर्च जो आहे तो स्वतः उभा करायचा, घरात पैसे मागायचे नाहीत. शिकवणी घेऊन त्यांनी आपले असे पैसे प्रवासासाठी वगैरे वापरले, घरात पैसे मागितले नाहीत. त्यानंतर 3 वर्ष 1983 ते 86 संभाजीनगरमध्ये त्यांनी पूर्ण वेळ काम केलं. मराठवाड्यातली पहिली पूर्ण वेळ म्हणून हेमाताईंनी तेव्हा काम केलं. मराठवाड्यासारख्या ठिकाणी एखादी मुलगी येते अन्य गावावरनं आणि दिवसभर सामाजिक काम करते, ही नवी गोष्ट होती. लग्नानंतर त्यांनी एक पतसंस्था, उद्यमी महिला पतसंस्था सुरू केली. आता त्यालाही झाली 30 वर्ष. त्या पतसंस्थेच्या माध्यमातून काम आहे. तिकडे एक विवेकानंद शिक्षण संस्था आहे, त्याच्या त्या उपाध्यक्ष आहेत. त्या संस्थेच्या वतीनं अनेक शाळा आहेत, अनेक उपक्रम चालतात. त्या सगळ्यामध्ये त्या स्वतः लक्ष देतात. दिव्यांगांसाठी दीपस्तंभ नावाची संस्था आहे, त्याच्या संचालिका आहेत. तिकडे एक डायग्नोस्टिक सेंटर आहे, त्याच्या त्या संचालिका आहेत. असं त्यांचं भरपूर काम आहे. आपण थेट त्यांच्याशी जाऊन त्यांच्या एकूण आयुष्यातले हे जे सगळे टप्पे आहेत त्याबद्दल जरा चर्चा करणार आहोत. हेमाताई, आपलं हार्दिक स्वागत.
नमस्कार. नमस्कार.
हेमाताई, मी जे मूळ विचारलं तुम्हाला, म्हणजे माझ्या मनात प्रश्न असायला परिचयात मी जे सांगितलं ना की तुम्ही कोल्हापूरला विद्यार्थी दशेमध्ये विद्यार्थी परिषदेचं काम करत होतात आणि तेव्हापासूनच आपण स्वावलंबी असलं पाहिजे ही भावना तुमच्या मनामध्ये होती. त्याचं मूळ काय जरा सांगा ना आम्हाला.
मूळ शोध घ्यावा लागेल, पण कुटुंबामध्ये वडील एकटे कमावते आणि आम्ही कुटुंब मोठं, संघाचं घर, त्यामुळे आला गेला खूप मोठ्या प्रमाणावर. आणि मग ते जे आर्थिक सगळं गणित होतं त्याच्यामध्ये स्वतःच्या सामाजिक कामासाठी का होईना पैसे घरून मागणं हे सोयीचं वाटायचं नाही. त्यामुळे मग जे काही शक्य आहे ते आपण करू शकतो आणि त्यातून पैसे मिळवू शकतो आणि मग ते सामाजिक कामामध्ये वापरू शकतो, अशी एक कल्पना मनात आली आणि ती मग त्या पद्धतीने मी करत गेले. त्यामुळे अधिवेशन असो, अभ्यासवर्ग असो, भाड्याचे जे काही खरं म्हणजे तुटपुंजेही असायचे पैसे, पण तेही न मागता आपण स्वतःच ते मिळवले पाहिजे तसं तेव्हा वाटत होतं आणि ते करत गेले. असं काही मूळ शोधलं नाहीये खरं म्हणजे.
विद्यार्थी परिषदेचं तुम्ही संभाजीनगरात पूर्णवेळ काम केलं आणि त्यावेळेला 83 ते 86 मराठवाड्यातली तुम्ही पहिली पूर्णवेळ कार्यकर्ती होतात. त्या 3 वर्षातले जरा आमच्या दर्शकांसाठी सांगितले पाहिजेत असे एक दोन अनुभव सांगा ना.
मराठवाड्यामध्ये महिलांनी असं बाहेर पडून काम करणं ही थोडी कल्पना तेव्हा नवीन होती. विशेषतः एकूण सगळा आधीची पार्श्वभूमी, निजामशाहीची पार्श्वभूमी होती आणि त्याच्यानंतर हे एकूण सामाजिक वातावरण जे होतं त्या सगळ्यामध्ये संध्याकाळी खूप उशिरापर्यंत बाहेर राहणं वगैरे असं कोणी मुली करत नव्हत्या. आणि त्यातही बाहेरच्या गावाहून येते, दुसऱ्या अनोळखी घरामध्ये राहते, अनोळखी घरांमध्ये जाऊन जेवते आणि सामाजिक काम करते, कॉलेजच्या कॅम्पसवर जाते, भाषणं करते, भेटते, हे सगळं नवीन होतं. खूप गोष्टी सांगता येतील. एक राज्यव्यापी शिष्यवृत्ती परिषद होती. मागासवर्गीय विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती सरकारकडून मिळत असे. त्याच्यामध्ये वाढ झाली पाहिजे, कारण वर्षानुवर्ष 50 रुपये महिना असे पैसे त्यांना मिळायचे आणि ते त्यांच्या शिक्षण आणि बाकी सगळ्या गोष्टींसाठी अपुरे असायचे, कारण ते मुळात तसे खूप कमी आर्थिक क्षमता असलेल्या घरांमधून आलेले असायचे. पायात चप्पल नाही वगैरे असे विद्यार्थी मी खूप बघितले मोठ्या प्रमाणावर तिथे. आणि मग त्या परिषदेच्या वेळेला आम्ही अनेक कॅम्पसवर जायचो. तर तिथल्या एका मिलिंद महाविद्यालयाच्या कॅम्पसवर आम्ही गेलेलो असताना तिथले जे तथाकथित त्यावेळेचे दलित नेते होते, शब्द वापरणं बरोबर नाही पण नेते म्हणवणारे होते, त्यांनी मला सांगितलं की उद्या परत तू जर कॅम्पसवर दिसशील तर तुझे पाय तोडून टाकू. आता मुळात अशी म्हणजे माझा स्वभाव तो तसा थोडा जिद्दी पण आहे. ठीक आहे म्हणलं, किती वाजता येऊ सांग. आणि मी त्यावेळेला गेले, जे ठरलं होतं ते काम केलं, त्याची काही हिंमत झाली नाही माझे पाय तोडायची. तर या प्रकारचं वातावरण होतं. सामाजिक असमानता खूप जास्त होती, त्यामुळे जातीपाती या सगळ्याचा खूप मोठ्या प्रमाणावर तिथे बोलणं व्हायचं, विचार व्हायचा. विशेषतः मागासवर्गीय आणि मध्यमवर्गीय अशा प्रकारच्या फळ्या असायच्या. पण या सगळ्या विद्यार्थ्यांशी, कार्यकर्त्यांशी मला खूपच चांगल्या पद्धतीने जुळवून घेता आलं. तिथल्या अनेक प्राध्यापक मंडळी माझ्या पालक म्हणून तिथे काम करत होते. बापूराव जगताप असतील किंवा मनोहरराव गरुड असतील, प्रई सोनकांबळे असतील, ही सगळी मंडळी माझ्याशी खूप अटॅच झाली या सगळ्या कामातून. एक खूप आयुष्यभराचा चांगला ठेवा मला त्या कामातून मिळाला. ही एक खूप आनंदाची गोष्ट मला सांगता येईल. बाकी भरपूर अनुभव आहेत. प्रवास करणं असेल, एकटीने प्रवास करणं असेल, रेल्वेतून प्रवास करताना काटकसरीने करायचा म्हणून रात्री प्रवास करायचा रेल्वेने, लेडीज बोगीमध्ये बसायचं, ती कुठेतरी शेवटी असायची.
त्यातून आलेले अनुभव, एकटेच कधी कधी मी असायची त्या रात्री बोगीत, कधी तो पोलीसचा माणूस असायचा, त्याची पण असं वाटायचं तेव्हा की बापरे काय होईल का. पण आत्ता इतकी सामाजिक असुरक्षितता तशी तेव्हा मला कधी वाटली नाही. थोडी भीती वाटायची, पण असं वाटायचं की नाही, आपण व्यवस्थित चांगलं काम करतोय तर आपल्या बाबतीत काही वाईट होणार नाही. आज अशी स्थिती नाहीये. तुमच्या मनात कितीही चांगलं असलं तरी ते तसं होईल याची गॅरंटी आज नाहीये. पण असे खूप अनुभव म्हणजे मी एक नेहमी वापरते की आम्ही त्यातनं काय शिकलो, त्या 2-3 वर्षामध्ये मी काय मिळवलं, तर एक मनाची तयारी आम्ही केली की तुम्ही आम्हाला कुठेही टाका, आम्ही त्या जपानी बाहुलीचं उदाहरण देतात तसे उभ्याच राहू. तर हा एक आत्मविश्वास, बळ हे त्यातून मिळालं नक्कीच.
हेमाताई, तुम्ही लग्नानंतर जळगावला राहता. ही जी उद्यमी महिला पतसंस्थेची तुम्ही स्थापना केली आणि संस्थापक अध्यक्ष आहात, तर मुळात ही कल्पना कशी समोर आली आणि गेल्या 30 वर्षात ह्या पतसंस्थेच्या माध्यमातून तुम्ही जे उपक्रम राबवलेत ते पण आमच्या दर्शकांसाठी सांगा.
बरोबर. हो. माझं लग्नानंतरचं घरही सामाजिक घर होतं. माझा नवरा जो आहे भरत अमळकर, तोही सामाजिक कार्यकर्ता होता आणि आम्ही लग्न या बेसवरच ठरवलं एकमेकांशी की आपल्याला आयुष्यभर सामाजिक काम काही ना काही पद्धतीने करायचं आहे. त्यामुळे तो बेस होता. आणि विद्यार्थी परिषदेचे जुने कार्यकर्ते जे जळगाव जिल्ह्यातले आहेत ते खूप मोठ्या प्रमाणावर संघटित होते तेव्हा, आणि मग त्यातून काहीतरी कायमस्वरूपी प्रोजेक्ट करूया आपण असं विचार येत होते. आणि मग महिलांनी काहीतरी सुरू केला पाहिजे कायमस्वरूपी प्रकल्प. मग महिला पतसंस्था जळगावमध्ये नाही तर आपण ती महिलांनी ती करावी, पुरुषांनी अन्य काही प्रकल्प सुरू करावा असं तेव्हा ठरलं. आणि मग स्वाभाविकपणाने मी लीड घेतलं. जळगावमध्ये परिषदेच्या कार्यकर्त्या ज्या होत्या त्यांचा शोध घेतला, ज्या लग्न होऊन आल्या होत्या, काही कार्यकर्त्यांच्या बायका, अशा सगळ्यांना एकत्र करून आम्ही ती मोठ बांधली. आणि 1994 साली आम्ही याचं रजिस्ट्रेशन मिळवलं. मूळ कल्पना होती की पतसंस्था तर आपल्याला चालवायचीच आहे, आर्थिक महिलांना सबळ करायचं आहे आर्थिकदृष्ट्या, आणि त्यांना या सगळ्या वैचारिक, आरोग्य, आर्थिक गोष्टी या सगळ्यांमध्ये त्यांना अवेअर करायचं आहे. आणि त्या पद्धतीने मागची अनेक वर्ष आम्ही काम करतोय. खूप चांगली टीम आमच्या बरोबर आहे. आता मी या त्याच्यामध्ये अध्यक्ष नाहीये, अध्यक्ष मी एकच वर्ष राहिले, नंतर पुढची टीम हळूहळू अध्यक्ष होत गेली. पण आत्ता त्याच्यामध्ये आम्ही मागच्या 30 वर्षांमध्ये जळगावमध्ये अनेक नवीन पायंडे पाडले.
वा.
महिला उद्योजिका तयार करणं अशा प्रकारचा एक आम्ही उपक्रम घेतला आणि त्यातून ज्या महिला उद्योग करतात, छोटा गल्लीपुरता मर्यादित आहे, पापड करतात, लोणची करतात, वाती करतात, अशा महिलांना एकत्र करून त्यांच्यासाठी आम्ही पहिलं प्रदर्शन भरवलं दसरा ते दिवाळीच्या दरम्यान 1995 साली. आणि त्या ते as good as free of charge आम्ही ठेवलं आणि त्या महिलांना त्यातून वर्ष 2 वर्षाच्या प्रदर्शनातून इतका मोठा व्यवसाय मिळाला की अनेक जणी त्यातनं प्रदर्शनात 3 दिवस स्टॉल लावायलाही वेळ काढू शकत नाही अशी परिस्थिती आलेली आहे. आणि मागची सलग 30 वर्ष आम्ही या पद्धतीचं प्रदर्शन करतो. आता प्रदर्शनांचा जळगावमध्ये सुळसुळाट आहे. हा महिन्याला दर महिन्याला कुठलं ना कुठलं प्रदर्शन चालतं, पण ते पूर्ण कमर्शियल बेसिसचं असतं. आम्ही हे महिलांसाठी उद्योग करणाऱ्या अशा महिलांसाठी सुरुवात केलेली पायोनियर प्रोजेक्ट आम्ही केलेला आहे. असे अनेक प्रकल्प आम्हाला सांगता येतील. उद्यमीचं आणखीन एक वैशिष्ट्य आम्ही सांगू की आम्ही बचत गटाची संकल्पना महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर मधल्या काळात आली, पण आमच्या असं लक्षात आलं की बचत गट बचत करणं आणि मग त्यातून नंतर कर्ज घेणं इतकी पण परिस्थिती नसलेल्या काही महिला असतात की ज्यांचं अक्षरशः हातावर पोट असतं. तर अशा महिलांसाठी आम्ही सेल्फ हेल्प ग्रुप तयार केले. मग त्यांनीच 5, 6, 10 जणींपर्यंत आपला ग्रुप तयार करायचा, त्यांनी एकमेकींना जामीन राहायचं, हमी घ्यायची आणि मग त्यांना ज्या ज्या गरजा आहेत त्या गरजा छोट्या असतात. कधी मुलाची आजारपणासाठी डॉक्टरचं बिल द्यायचं असतं, तेवढेही पैसे नसतात, फी भरायची असते त्याचे पैसे नसतात, घरामध्ये छोटं कार्य असतं त्याच्यासाठी जमा झालेले पैसे नसतात. तर अशा पद्धतीचं एक कर्ज गट, सेल्फ हेल्प ग्रुप SHG, त्याच्यानंतर आमच्यानंतर अनेक जणांनी ती आता अवलंबिली आहे, पण आम्ही त्याची सुरुवात केली, आम्ही सुरुवात केली त्याची.
खरंय.
त्याचं कारण झालं की आम्ही ढाक्याला ग्रामीण बँकेचं जे मॉडेल होतं त्याचं एक वर्कशॉप होतं, त्याच्यात मी गेलेली होती आणि मग त्यातून आम्हाला ते त्याची प्रेरणा मिळाली आणि आम्ही ते सुरू केलं आणि तेही खूप चांगल्या पद्धतीने आमचं उद्यमीचा एक चांगल्या प्रकारचा भाग म्हणून चालू आहे.
मला आठवतंय त्यानुसार तुम्ही जेव्हा ढाक्याला गेला होता ना, आत्ता जे बांगलादेशचे जे प्रमुख आहेत त्यांच्यासोबत तुमची चर्चा झाली होती.
हा, त्यांचीच ही ग्रामीण बँकेची ग्रामीण बँक ही त्यांचीच कल्पना होती आणि त्यांनीच बोलावल्यामुळे आम्ही 8 दिवस त्यांच्या वर्कशॉपला गेलो होतो. ऍक्च्युअल आम्ही त्यांचं काम बघितलं, त्या महिलांना भेटलो आणि किती चांगल्या पद्धतीने महिला, म्हणजे विशेषतः बांगलादेशमध्ये मुस्लिम समाज जास्त मोठ्या प्रमाणावर आहे आणि त्यात महिलांना ज्या प्रकारची वागणूक त्या समाजामध्ये त्या काळी, ही पण गोष्ट जवळजवळ 20 वर्षापूर्वीची मिळत होती, त्या सगळ्यांचं एम्पॉवरमेंट झालेलं आम्ही डोळ्यांनी बघितलेलं होतं.
वा,
म्हणजे आजचंही म्हणजे व्यक्ती सोडून द्या, पण ती जी सिस्टीम होती ती फारच विचारपूर्वक त्यांनी डिझाईन केलेली होती. त्यात कशामुळे नंतरच्या काळामध्ये गडबडी झाल्या आणि काय झालं ते नाही सांगता येणार, पण ती संकल्पना आम्ही उचलली आणि त्याचा आम्ही खूप चांगल्या पद्धतीने इथे इम्प्लिमेंटेशन केलं.
आता तुम्ही जशी ही संकल्पना उचलली तसं तुमच्या सोबत आलेल्या काही लोकांनी उचलली का केवळ तुमच्याकडेच ते चालू आहे?
नाही माहिती, म्हणजे आमच्याबरोबर सांगलीच्या एका बँकेचे दोघे जण डायरेक्टर होते, अकोल्याचे दोघे तिघे होते, माहिती नाही. नंतर आमचा काही तसा संपर्क नाही कोणाशी, पण आम्ही जळगाव जिल्ह्यामध्ये मात्र अन्य संस्थांनी या पद्धतीने काम सुरू केलं.
तुमच्या ह्या पतसंस्थेच्या मार्फत किती महिलांना तुम्ही सहकार्य करू शकला आजवर गेल्या 30 वर्षात?
आम्ही ॲक्च्युअल महिलांना उभं केलं असे एक 2,500 महिलांची संख्या आम्हाला सांगता येईल की ज्यांना आम्ही ह्या SHGच्या म्हणजे बाकी नॉर्मल लोन्स वगैरे जी गोष्टी आहेत त्या वेगळ्या, SHGच्या माध्यमातून आम्ही ज्या एकदम लो लेव्हलच्या महिला असतात, ज्यांना केशरी कार्डधारक वगैरे म्हणतात, अशांपर्यंत अधिक पोचलो. नॉर्मल काम तर चालू आहे, पण यातून एक संघटित महिला शक्ती जळगावमध्ये खूप चांगल्या पद्धतीने तयार झाली. उद्यमी हे ब्रँड नेम झालं. आम्ही बाकी काही पतसंस्था वगैरे म्हणतही नाही, आम्ही फक्त उद्यमी सांगतो आणि लोकांना आता ते सगळं उद्यमीची आहे का कोणीतरी, ओके, काही प्रॉब्लेम नाही, असा एक ब्रँड नेमने आम्ही आता ओळखले जातो. सगळ्या नवीन गटही, नवीन पिढी पण आता खूप चांगली आलेली आहे. आताचे सगळे कायदे आणि हे सगळे बदलले असल्यामुळे त्याच्यासाठी पण खूप अवेअर असणारी, त्यातलं स्किल असणारी मंडळी लागतात. सगळं काम चांगलं चालू आहे.
जसं आता तुम्ही उद्यमीचं काम करता तसं विवेकानंद शिक्षण संस्था ही जे त्याचे काही उपक्रम चालतात, जरा सांगा ना शिक्षण विषयामध्ये काय चालू आहे आणि इतरांपेक्षा वेगळं तुम्ही काय करता?
विवेकानंद प्रतिष्ठान असं आमच्या संस्थेचं नाव आहे. केशव स्मृती सेवा संस्था समूहाचा एक भाग, शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करणारा असा विवेकानंद प्रतिष्ठान आहे. वेगळेपण म्हणजे पारंपरिक शाळा ज्या आहेत की ज्या सरकारच्या ग्रँट्स घेऊन चालतात, हा एक प्रकार, म्हणजे जिल्हा परिषदेच्या नाही पण अन्यही शाळा ज्या आहेत ज्यांना सरकारी ग्रँट्स मिळतात, आणि दुसऱ्या ज्या आहेत त्या स्वयं अर्थ व्यवस्थेवर चालणाऱ्या आहेत.
बरोबर.
पण जळगावमध्ये अशी परिस्थिती आहे की त्या मेजर आहेत शाळा, त्या मायनॉरिटी कम्युनिटी रजिस्ट्रेशन केलेल्या आहेत आणि त्यांना सरकारचं खूपच झुकतं माप अनेक गोष्टींमध्ये असतं. आपण ही विवेकानंद प्रतिष्ठान शाळा सुरू केली, ही पारंपरिक शाळांमध्ये जी पुस्तकी ज्ञान फक्त देणं आणि त्या विद्यार्थ्याला तो शिकून बाहेर पडत असताना जी गरज आहे समाजामध्ये त्या मुलाने करण्याची, त्याचा कॉन्फिडन्स पण न मिळणं, अशा प्रकारची शिक्षण पद्धती आहे की मार्क किती पडले, 46% आहे म्हणजे काही उपयोग नाही, कोणत्या तुकडीत होता, क मध्ये होता म्हणजे मग हा काही, तर ही जी एक आपली मानसिक पार्श्वभूमी होती आपली शिक्षणाबद्दलची, अ तुकडीतली मुलं हुशार, ब मधली मध्यम वगैरे वगैरे, तर हे सगळं आजच्या मुलाला कुठेतरी आत्मविश्वास कमी करणारं पद्धती आहे. दुसरी गोष्ट की तो अभ्यासामध्ये हुशार आहे म्हणजे तो हुशार आणि तो अभ्यासात ढ आहे, खेळात अधिक चांगला आहे, गाणं खूप चांगलं म्हणतो म्हणजे काही कामाचा नाही, अशी एक पारंपरिक मनस्थिती आपली सगळ्यांची आहे, असते. तर प्रत्येक व्यक्ती ही युनिक आहे आणि त्याला देवदत्त काहीतरी गुण देऊन त्याला इथे जन्म मिळालेला आहे, त्या शोधणं, त्याला स्वतःला त्याचा शोध घेण्यासाठी मदत करणं आणि जेव्हा तो या सगळ्या सिस्टीममधून बाहेर पडेल तेव्हा तो आनंदी आयुष्य जगण्याची मनस्थिती घेऊन बाहेर पडेल आणि त्याचा आत्मविश्वास असा असेल की तो जिथे जाईल तिथे काहीतरी उत्तम करेल. अशा प्रकारचं एक व्हॅल्यूज बेस्ड एज्युकेशन सिस्टीम आम्ही सुरुवात केली. 10 विद्यार्थ्यांना घेऊन ही शाळा सुरू झालेली होती आणि आमची मुलगी जी आहे तिला कोणत्या शाळेत घालायचा असा प्रश्न जेव्हा आला आणि आम्ही आजूबाजूच्या शाळा बघितल्यानंतर म्हणलं की आपल्याला इथे घालायचं नाहीये, मग आपणच शाळा सुरू करू असं माझ्या मिस्टरांनी म्हटलं आणि मग ती कल्पना मूर्त रूपात मी आली. पहिली बरीच वर्ष मी पालकाच्या रोलमध्ये जे जे शक्य होतं ते केलं. आता मी ऍक्च्युअली त्या सगळ्या कामामध्ये मागच्या 10-11 वर्षापासून काम करते. माझे मिस्टर दुसरं काम करतात. तर व्हॅल्यू बेस्ड एज्युकेशन, त्याचं मिशन स्टेटमेंट, आमच्या मिशन स्टेटमेंटमध्ये असं आहे की या गुरुकुलामध्ये विद्यार्थ्याबरोबर शिक्षकही घडतील. शिक्षकांवर खूप काम करतो, शिक्षकांना खूप ट्रेनिंग देतो, बाहेर पाठवतो, नवीन त्यांच्यासाठी खूप संधी उपलब्ध करून देतो. आणि आपल्याला माहिती असेल तर योगी अरविंदांची जी शाळा पॉंडेचेरीची आहे किंवा त्यांची जी शाळेबद्दलची कन्सेप्ट आहे त्याच्यामध्ये त्यांनी हा विचार केलाय. आणि जसं पहिली दुसरी तिसरी अभ्यासक्रम तयार असतो तसं त्यांनी संगीत, नृत्य, नाट्य, खेळ असे जे छंद आहेत या सगळ्या छंदांना पण तितकाच इक्वल इम्पॉर्टन्स देऊन त्याच्यामध्ये तो विद्यार्थी अधिक काय करू शकतो याच्यासाठी काम केलं. त्याच्या सुलभ मनोवृत्ती तिथे जास्त अधिक एनहान्स होती या प्रकाराने त्यांनी ते सगळं रचना बनवली होती. ज्यांनी सुरुवात केली शाळेची ते सगळी मंडळी हा सगळ्याचा अभ्यास करून आली होती आणि मग त्यातल्या अनेक गोष्टी आम्ही आमच्या याच्यामध्ये घेतला. सांगायला आवडेल की आत्ता महाराष्ट्रामध्ये जो सेमी इंग्लिश नावाचा पॅटर्न चालतो, म्हणजे सायन्स आणि मॅथ्स इंग्लिशमध्ये, सोशल सायन्सेस मराठीत आणि लँग्वेज मराठी लँग्वेज मराठीमध्ये, हा पॅटर्न विवेकानंद प्रतिष्ठानने पहिल्यांदा डिझाईन केला, त्याचा अभ्यासक्रम बनवला आणि तो नंतर महाराष्ट्र शासनाने अंगीकारला. तर अशा प्रकारची त्याही क्षेत्रामध्ये पायंडे पाडणारी आपली विवेकानंद प्रतिष्ठान आहे. आणि आत्ता 6,500 विद्यार्थी संख्या आहे. डेफ अँड डम स्कूल आहे, एक श्रवण विकास शाळा आहे, सेमी इंग्लिश पॅटर्नच्या 2 स्टेट बोर्डच्या शाळा आहेत, एक पूर्ण इंग्लिश मीडियम स्टेट बोर्ड आहे, एक CBSE बोर्डची शाळा आहे आणि एक वसतिगृह आहे, त्याला गुरुकुल म्हणतो आम्ही, त्याच्यामध्ये 300 विद्यार्थी आहेत. या वर्षीपासून 2 वर्षापासून आम्ही एक अभ्यास असा केला की गुरुकुलात राहायला येणारे विद्यार्थी मेजर खेड्यातून येतात, आजूबाजूच्या किंवा बाहेरच्याही, पण जे शेतकरी पालक आहेत असे विद्यार्थी खूप आहेत. आणि मग जेव्हा 10वीमधून तो बाहेर पडतो तेव्हा त्या शिक्षणामुळे त्याला जरा व्हाईट कॉलर जॉबचं अट्रॅक्शन होतं असं आमच्या लक्षात यायला लागलं. आणि पारंपरिक घरामधल्या शेतीला कोणीच पुढे वाली नाही अशी एक परिस्थिती घराघरांमध्ये दिसायला लागली, गावागावांमध्ये दिसायला लागली. मग आम्ही 2 वर्ष झाले आम्ही एक कृषी अभ्यासक्रम सुरू केला आणि तो अभ्यासक्रम हा आणि या विद्यार्थ्यांना त्या प्रकारचा शिकवणं म्हणजे कृषी अभ्यासक्रम तयार केला पूर्ण. 5वीपासून या विद्यार्थ्यांना तो प्रायमरी पासून सगळं न्यायचं, त्यांचं ओरिएंटेशन त्या पद्धतीने करायचं, फील्ड व्हिजिट्स करायचा, त्यांना स्वतःला काही करायला लावायचं. अशा ह्याच्यातून आमचे विद्यार्थी आता अनेक गोष्टी म्हणजे नर्सरी आमच्या कॅम्पसमध्ये सुरू झालेली आहे, निंबोळी अर्क बनवतात मुलं आमची. त्याच्यानंतर वेगवेगळ्या म्हणजे गुरुकुलला लागणाऱ्या वेगवेगळ्या भाज्या ज्या आहेत त्या आता आमचे विद्यार्थी तयार करायला लागले. म्हणजे असं एक ओरिएंटेशन आम्ही आता या विद्यार्थ्यांसाठी बदलतोय. आणि मग त्याच्याबरोबरीने गुरुकुलाच्या व्यतिरिक्त जी शाळेतली मुलं आहेत त्याही विद्यार्थ्यांना आम्ही हे सगळं देतोय. एक नवीन विषय आणणं आणि आत्ताची जी गरज आहे त्या गरजा पूर्ण करण्यासाठी विद्यार्थ्यांनाच ओरिएंट करणं, अशा प्रकारचं काम आम्ही नेहमी करत असतो. एक आमचा प्रोजेक्ट होता, मी जे छंद वर्ग म्हटलं की पहिलीपासून त्याने स्वतःला असं वाटलं की मला नृत्यामध्ये करायचंय तर पहिलीपासून तो छंद वर्गाला तो जॉईन होईल आणि मग या सगळ्या छंद वर्गाच्या विद्यार्थ्यांचं एकत्रित काहीतरी प्रयोग आम्ही मोठ्या प्रमाणावर करतो की जो स्टेट लेवललाही आम्ही नेलेला आहे. उदाहरणार्थ दुर्गा झाली गौरी, आम्ही महाराष्ट्रामध्ये 9 प्रयोग केले त्याचे, त्यातले पुण्यात 2 प्रयोग केले. आणि पुण्यामध्ये आम्हाला भरतनाट्यम मंदिरमध्ये जेव्हा आम्ही बुकिंग करायला गेलो तेव्हा ती मंडळी म्हणाली की अहो कोणी येणार आहे, बाहेरच्या गावाच्या जळगावच्या वगैरे लोकांचा कार्यक्रम बघायला कोणी येत नाही. आणि त्याच भरतनाट्य मंदिरवाल्यांनी आम्ही 2 प्रयोग केल्यानंतर म्हणाले की उद्या अजून एक करता का प्रयोग तुम्ही. या प्रकारची त्याचं गुणवत्ता आम्ही सगळी ठेवलेली होती. हा स्टेट म्हणजे खेळ या विषयाला पण आम्ही खूप मोठं प्राधान्य देतो विद्यार्थ्यांना. शाळा या विषयामध्ये या प्रकारचं खूप काम आम्ही करतो, आमचे शिक्षक खूप करतात. आता NEP national education पॉलिसीमध्ये जे आता चालू आहे त्या सगळ्यामध्ये आम्ही पहिल्यांदा विवेकानंद प्रतिष्ठान म्हणून NEP 2020 आल्यानंतर पहिला कार्यक्रम जळगाव जिल्ह्यातल्या सगळ्या शिक्षण संस्थांना एकत्र करून त्याच्यावरचे जे त्यांनी रिफॉर्म्स मागितले होते, काही क्वेरीज असतील तर त्या कळवा सांगितलं होतं, ती पहिली आम्ही घेतली कॉन्फरन्स. आणि आता आमचे अनेक शिक्षक या सगळ्या NEP मध्ये जिल्ह्याभरामध्ये ट्रेनिंग द्यायला जातात. आणि महाराष्ट्र शासनाचं जे एक कमिटी आहे NEP school लेवलची, त्याच्यामध्ये आमचे 2 शिक्षक एक संचालक त्यांनी घेतलेले आहेत. त्यामुळे खूप काम आम्ही या सगळ्यामधून करतो.
हेमाताई, बघा ना, एखाद्या महिलेने जर ठरवलं तर काय असू शकतं याचं एक उत्तम उदाहरण तुम्ही दोन विषयामध्ये, अशा आणखीन अजून बरेच विषय आहेत, आपल्याला ही मुलाखत मग तासभर करावं लागेल. वेळेअभावी ही मुलाखत मी थांबवतो. कधीतरी तुमच्या अन्य उपक्रमांबद्दल आमच्यासाठी वेळ द्या. आपण आवर्जून वेळ दिलात याबद्दल मनापासून आभार. दर्शकांना, आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.
आणि मला एक विनंती करायची आहे दर्शकांना की जळगाव शहरामध्ये अशा प्रकारचे अनेक कामं ही चालू आहेत, अनेक प्रकल्प चालू आहेत. भेट देण्यासाठी जरूर या आणि तुम्ही सगळी प्रत्यक्ष येऊन माहिती घेतल्यानंतर तुम्हाला अधिक या सगळ्या विषयाची अवगत व्हाल तुम्ही. धन्यवाद.
धन्यवाद.